तुमचे माझे चॅनलवर स्वागत आहे. तर रोज रोज तेला तिखटाचं खाऊन कंटाळा आला असेल किंवा प्रवासाहून आल्यावर जोराची भूक लागली असेल तर अशी पटकन अशी होणारी पौष्टिक खिचडी बनवा. ही मूग डाळीची खिचडी आहे, हिरव्या मूग डाळीची, तर खूप पौष्टिक आहे आणि लवकर पण बनते, पचनामध्ये खूप हलकी असते. तर बघा, इथे मी एक वाटी तांदूळ घेतले आहे, मोठी वाटी, आणि एक छोटी वाटी हिरव्या मुगाची डाळ घेतली आहे सालटेवाली. ते दोन्ही मिळून मी एकत्र करणार आहे. ते हे बघा, एकत्र करून छान दोन पाण्याने धुवून घेणार आहे, जेणेकरून ते पावडर जो असतो डाळीला किंवा तांदूळवाला तो छान धुवून निघेल. त्यासाठी मी दोन पाण्याने धुवून घेत आहे. तर स्वयंपाकाला कंटाळा वगैरे येतोच आपल्याला आणि पर्याय म्हणून काही आठवत नाही, काही सुचत नाही, तर पर्याय म्हणून ही खिचडी खूप छान आहे, पौष्टिक आहे आणि पचनामध्ये हलकी आहे. तर लहानपासून मोठ्यांना आवडेल अशी ही खिचडी तुम्ही नक्की बनवून बघा एकदा. तर हे बघा, मी दोन पाण्याने छान धुवून घेतली आहे आणि आता याच्यामध्ये टॅमॅटो, दोन टॅमॅटो आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेत आहे. तो कोथिंबीर थोडीच होती माझ्याकडे, तुम्ही भरपूर अशी टाका. कोथिंबीरमुळे छान टेस्टही येतो आणि दिसायलाही खूप छान दिसते ही खिचडी. ते बघा, हाताने मी सर्व एकत्र करून घेतलं आहे आणि एक साईडला ठेवून आता कुकर गरम करायला ठेवूया. तर कुकर छान गरम झाला आहे, तर गरजेनुसार तेल टाकूया. तर खिचडी चांगली लागण्यासाठी तेलाचा वापर जरा जा चांगलाच केला तर खिचडी खूप छान लागेल. तर हे बघा, मी जिरे घेतले आहे इथे, तुम्ही मोहरी टाकू शकता, मी नाही टाकत. कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकून घेतला आहे मी आणि ह्या तीन मिरच्या मी कट केलेल्या. तुम्ही जर लहान मुलांसाठी करत असाल तर मिरच्या नाही टाकल्या तरी ही खिचडी खूप छान लागते. तर हे बघा, मी लसूणच्या पाकळ्या आठ ते दहा अशा ठेचून घेतल्या. ठेचल्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो आणि मस्त फोडणी बसते. तर हे बघा, थोडीशी हिंग टाकून घेत आहे पचनक्रिया छान होण्यासाठी आणि थोडीशी हळद लागेल आपल्याला. हे सर्व मी ढवळून घेत आहे. तर हळदीमुळं पण छान कलर येतो खिचडीला, तर हळद नक्की टाका. आणि हे डाळ तांदूळ धुतलेले मी टाकून घेत आहे आणि छान सर्व एकजीव करून घेत आहे.
चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, मी छान ढवळून घेतलं आहे आणि आता याच्यामध्ये गरजेनुसार मीठ टाकून घेत आहे. हे बघा, गरजेनुसार मीठ टाकून आणखीन एकदा छान परतून घेऊया. आणि एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर गरम पाण्यामध्ये पटकनही होते आणि चव दुप्पट होते. तर गरम पाणीच वापरायचं कुठल्याही भाजीला किंवा खिचडीला. गरम पाण्यामुळे मोकळी मोकळीसुद्धा होते खिचडी. तिथे मी दोन ग्लास पाणी टाकून घेतलं आहे आणि याला छान एकत्र करून एक उकळ काढून घेऊन आणि कुकरचं झाकण बंद करून फक्त दोन शिट्ट्या, दोन शिट्ट्यामध्ये ही खिचडी मस्त बनते. तर हे बघा, उकळ आला आहे छान. थोडी कोथिंबीर टाकून घेत आहे, ती वरती खूप छान दिसेल मग. आणि झाकण लावून आपण दोन शिट्ट्या काढून घेऊया. तर हे बघा, दोन शिट्ट्या काढून घेतल्या आहे मी. आता दाखवते तुम्हाला, खिचडी मस्त तयार झाली आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी मोकळी मोकळी खिचडी तयार झाली आहे.
मग कुठं काळ्या बाबाने काय केलं बिलं मग?
हे बघा, स्मेल पण खूप छान येते, खुशबू. तर तुम्हाला माझी मूग डाळीची खिचडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि खिचडी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हे बघा, ही खिचडी मस्त अशी तूप टाकून लोणचं पापड संग एकच नंबर लागते. तर तुम्ही कर केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, त्यासाठी करून बघा. बाय.